नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमची आत्तापर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ई के वाय सी कशी करायची याविषयी माहिती सांगणार आहे, तीही फक्त दोन मिनिटांमध्ये. पण त्या अगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहूया. सर्वात आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटला म्हणजेच Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in oblique E K Y सीवर जा. नंतर संकेतस्थळाच्या मुख्य पानावर तुम्हाला ई के वाय सी नावाचे बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करा. आता जो फॉर्म उघडेल त्यात तुमचा आधार क्रमांक दिसणारा कॅप्चा टाका. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत आहे यावर टिक करा आणि सेंड ओ टी पी हे बटन दाबा. तुमच्या आधार कार्डाशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी फॉर्ममध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. सिस्टम तुमच्या आधार क्रमांकाची तपासणी करेल आणि तुमची ई के वाय सी आधीच पूर्ण झालेली असेल तर ई के वाय सी आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश येईल. जर ती पूर्ण झाली नसेल आणि तुम्ही योजनेच्या पात्र यादीमध्ये असाल तर पुढील प्रक्रिया सुरू होईल. सिस्टम तुमच्या आधार क्रमांकाची पडताळणी करेल. जर तुमची ई के वाय सी आधीच पूर्ण झाली असेल तर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. जर ती पूर्ण झाली नसेल किंवा तुम्ही योजनेच्या पात्र यादीत असाल तर पुढील प्रक्रिया सुरू होईल. आता तुम्हाला तुमचे पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरावा लागेल. पुन्हा सेंड ओ टी पीवर क्लिक करा आणि आलेला ओ टी पी भरून सबमिट करा. यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि काही महत्त्वाच्या गोष्टी प्रमाणित कराव्या लागतील. यामध्ये तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत किंवा निवृत्ती वेतनधारक नाही आणि तुमच्या कुटुंबातील फक्त एकाच विवाहित किंवा अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे याची घोषणा करावी लागेल. यावर टिक करून सबमिट बटनावर क्लिक करा. सर्वात शेवटी सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी पूर्ण झालेली आहे असा संदेश येईल. माझ्या लाडक्या बहिणींनो, या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.